नवीन शिकणाऱ्यांसाठी खास बेसिक माहितीसाठी आज आपण भरपूर छान टिप्स आणि खूप छान माहितीसही हा व्हिडिओ बनवलेला आहे. शिवाय कटोरीला टक्स कसा घ्यायचा, त्याची फिटिंग कशी करायची, त्याचा गोट कसा घ्यायचा आणि पाठीमागचा बॅक साईडचा जो डिझाईन गळा आहे तो कसा करायचा. तर इथं पाहू शकता, इथं मी 10.75 इंचवरतीचं ऑलमोस्ट 15च्या जवळपासच घेतलेली आहे उंची. 11 इंच आपल्याला मार्जिन सहित आपण रुंदी घेतलेली आहे. रुंदी गळ्याची 2.5 आणि उंची जी आहे ते 10 पर्यंत आपण घेऊ शकतो. तर इथे मी गळ्याची उंची घेतलेली आहे, पाहू शकता इथं आर्महोल राऊंड घेतलेला आहे 5.75 वरती आणि उंची घ्यायची आहे गळ्याची 10 पर्यंत. आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त आपण घेऊ शकतो. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला मोजमाप घ्यायचे आहेत, या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो गळा आहे तो कट करायचा आहे. शिवल्यानंतर खूप सुंदर असा हा आपला गळा जो आहे ते तयार होतो. अगदी कमी वेळेमध्ये होते, कुठेही आपण याच्यामध्ये कॅनव्हास वापरायचा नाहीये आणि खूप आकर्षक असा हा गळा डेली यूजसाठीचा तर खूपच सुंदर वाटतो आणि कमी वेळेमध्ये होतो, शक्यतो जास्त वेळ सुद्धा लागत नाही. या पद्धतीने आता आपली कटिंग पूर्ण झालेली आहे. आता पाहूया कशा पद्धतीने जॉईंट करायचं आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी ब्लाऊज शिवत असाल, भरपूर असं बिगिनर्सला शिवताना गळ्यांचं ज्या डिझाईन आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येतो. चला तर पाहूया आपण कशा पद्धतीने स्टिच करणार आहोत. ते कटिंग तर झालेली आहे. आता सर्वात पहिले जे आहे आपलं मेन फॅब्रिक ते सरळ ठेवून घ्यायचं आहे, उलट्या भागात ठेवायचा नाहीये, जेणेकरून आपण हे जे अस्तर आहे पलटून घ्यायचं. त्यानंतर आपला जो अस्तरचा भाग आहे ते आतून जातो आणि जे मेन फॅब्रिक आहे ते सरळच राहतो. त्यासाठी इथं सरळ आणि उलट ही जी महत्त्वाची टिप्स आहे ना, ही लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण इथं जर थोडंसंही आपली चूक झाली तर आपली फिनिशिंग येणार नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन झाल्यानंतर थोडे थोडे कट देऊन घ्यायचे आहेत आणि याला पलटी करून घ्यायचं आहे या पद्धतीने, जेणेकरून याचे जे कोन आहेत ते व्यवस्थित येतील आणि आपला जो गळा आहे त्याची फिनिशिंग खूप सुंदर येते. तर विशेष म्हणजे आपण याच्यामध्ये कॅनव्हासचा वापर केलेला नाहीये. तुमच्याकडे असेल, आता बऱ्याच जणांकडे शक्यतो नसतो म्हणून मी सिंपलच दाखवलेलं आहे. असेल तर नक्कीच तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकता, आणखी त्याने फिनिशिंग जे आहे ते खूप छान येते. या पद्धतीने आता याचे जे कोन आहेत ते व्यवस्थित असे देऊन घ्यायचे आहे. युनिक डिझाईन आहे आणि खूप छान आता लेटेस्ट ट्रेंडमध्ये सुद्धा आहे. अशाच पद्धतीने आपण डेली यूजसाठी शिवू शकतो किंवा मग बऱ्याच वेळेला आपण जे काही पैठणी साडी असतात त्यामध्ये शिवू शकतो. आपण कोणत्याही एनी ब्लाऊजमध्ये आपण शिवू शकतो. या पद्धतीने आता आपल्याला याचा जो आकार आहे व्यवस्थित असं खोलून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा आकार आतमध्ये दबला नाही जायला पाहिजे आणि व्यवस्थित असा आपला आकार येऊन जातो. तर इथे आपण कुठेही लेस नाही वापरली, कुठेही कॅनव्हास नाही वापरलं. या पद्धतीने सिंपल असा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. आता ही जी फिनिशिंग आहे येण्यासाठी साईडनं जे काही आपलं अस्तर आहे त्यावरती आपण व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायची आहे. पाव इंच इथं आपण मार्जिन ठेवून शिलाई देऊन घ्यायची आहे. राहिलेला कपडा एक्स्ट्राचा कट करायचा, त्यानंतर टक्स देऊन घ्यायचा आहे. टक्स आपण 4.5 इंचवरती घेतलेला आहे आणि रुंदीला घेतलेला आहे 1 इंच, म्हणजे अर्धा घेतलेला आहे, बरोबर 1 इंचाचा आपलं इथं कपडा मिळून जातो मध्ये. तर या पद्धतीने टक्स घेतलेला आहे. पाठीची पट्टी सुद्धा आपण जोडून घ्यायची आहे. बॅक साईडचा आपला पार्ट जो आहे ते पूर्ण तयार होणार आहे. आता त्याच पद्धतीने आता आपल्याला कटोरीमध्ये कशा पद्धतीने फिनिशिंग यायला हवी, तर इथे एकदम तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवते. खूप छान आणि मस्त अशी आपली कटोरी पफ येणार आहे, कुठेही जास्त अशी खराब होणार नाही. या पद्धतीने मी तुम्हाला सांगते. या पद्धतीने आपण कटिंग कशी करायची या अगोदर सुद्धा मी सांगितलेली आहे. तसेच आपण हे साईडचा जो भाग असतो ते सुद्धा आपण जॉईन करून घेणार आहोत. एक्स्ट्राचा पार्ट ठेवण्याचं कारण हेच की तुम्ही नवीन जरी शिकत असाल तरी तुमचा जो अस्तर आहे ते इकडे तिकडे सरकला तर आपला कपडा जो आहे ते कमी व्हायला नको, यासाठी आपण अशा पद्धतीने थोडासा पाव इंच अर्धा इंच आपण कपडा मेन फॅब्रिक जे आहे ते ठेवून कट करू शकतो, जेणेकरून आपला कपडा खराब होणार नाही. आता भरपूर अशा महागड्या साड्या असतात, तर आता प्रत्येकालाच आपण रिटर्न करू शकत नाही, त्यामुळे रिस्क न घेता नवीन जर असाल तर ही पद्धत नक्की फॉलो करायची आहे. आता आपण दोन्ही पार्ट आपण शिलाई करून झालेले आहेत. आता पाहूया टक्स कशा पद्धतीने घ्यायचा आहे. तर इथं घेतलेला आहे मी 1.5 इंच रुंदी आणि उंची पाहू शकता 2.5 ते 2.75 इंच घेऊ शकतो. खूप छान आणि मस्त आकर्षक असा याचा पफ तयार होतो. इथे एक आपण कच्ची शिलाई देऊन घ्यायची आहे. पफ बघायचा, छान वाटला तर याचवरती एक आणखी शिलाई द्यायचा, जर कमी जास्त वाटत असेल तर आणखी आपण याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकतो. तर उकलून सुद्धा दाखवेल तुम्हाला मी, पाहू शकता कशा पद्धतीने आपला पफ जे आहे ते तयार झालेला आहे. ब्लाऊज घातल्यावर तरी अगदी सुंदर दिसतो, आकर्षक असा आपला ब्लाऊज तयार होतो. याच पद्धतीने दुसरा सुद्धा कटोरीचा टक्स आपल्याला जो आहे ते करून घ्यायचा आहे. सेमच मोजमाप ठेवायचा आहे. तिकडे सुद्धा आपण 1.5 घेतलेलं होतं आणि 2.75 ते 2.5 इंचवरती आपण एक शिलाईसाठीचं एक मार्क केलेलं होतं. अशाच पद्धतीने यावरती आणखी एक शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे जी कटोरी आहे ती आपली मजबूत होते. या पद्धतीने एक्स्ट्राचा पार्ट आपल्याला कट करायचा असेल तर करू शकता. आता जोडत असताना भरपूर वेळेस काय होतं ना, भाग जो आहे ते आपला कमी जास्त होतो. दोन्ही कटोरी आपली जोड शिवून झालेली आहे. आता जोडायचे कशा पद्धतीने त्याची माहिती सांगते. इथे एक जो भाग असतो अशा पद्धतीने वरून कटोरी ठेवायची असते आणि जे मेन भाग असतो साईडचा आपला ते खाली ठेवायचा असतो. आणि जोडत असताना कुठेही आपल्याला कटोरीचा जो भाग आहे खेचायचा नाहीये, व्यवस्थित असं हलक्या हाताने राऊंड फिरवत फिरवत हा आपल्याला भाग जोडून घ्यायचा असतो. पाहू शकता थोडासा जो अंतर होतो ते सुद्धा आपलं ॲडजस्ट होऊन गेलेलं आहे, कुठे कमी किंवा जास्त झालेलं नाहीये. या पद्धतीने जर तुम्ही कटोरी शिवून घेतली तर कुठेही भाग कमी पडत नाही साईडचा किंवा मग कटोरी जास्त होत नाही. आता या पद्धतीने आता दुसरी कटोरी ठेवून घ्यायची. आता या पार्टमध्ये कटोरी खाली असते आणि हा जो बाजूचा भाग असतो तो त्यावरती ठेवून जोडून घ्यायचा असतो. या पद्धतीने जर जोडला तर भाग कुठेही कमी पडत नाही किंवा मग जास्त होत नाही. खूप सिंपल आणि छान अशी टिप्स आहे, त्यामध्ये भरपूर अशी माहिती आहे. तुम्ही जर आत्तापर्यंत चॅनलला व्हिजिट केली नसेल तर नक्की जाऊन करा, तिथेही भरपूर असे माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि भरपूर असे माहिती तुम्हाला त्यातून घेता येईल. जर तुम्हाला घरी बसल्या शिवण क्लास करायचं असेल तर यामध्ये बेसिक माहिती भरपूर दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. या पद्धतीने आपली जी कटोरीचा भाग आहे इथे जोडून झालेला आहे. पाहू शकता इथेही आपला कमी जास्त जो भाग आहे ते कुठेही आलेला नाहीये. इथे फक्त नॉर्मल जो दोरा आहे ते व्यवस्थित करून घेत आहे. गळ्याचा सुद्धा आपला आकार जो आहे ते छान आलेला आहे. तसंच आपण हुक लूप पट्टी सुद्धा आपण बसवून घेतलेली आहे. गळ्याचा गोट सुद्धा पाहू शकता खूप फिनिशिंग सहित आलेला आहे. या अगोदर बऱ्याच व्हिडिओमध्ये मी गोळ्याची जी पट्टी असते, गोट पट्टी असते, कशा पद्धतीने कट करायची त्याचा सुद्धा माहिती भरपूर याच्यामध्ये मी दिलेली आहे. तर आता जोडत असताना आपल्याला हे कशा पद्धतीने जोडायचे त्याची माहिती पाहूया. समोरासमोर आपल्याला जो भाग आहे ते ठेवून घ्यायचा आहे. या पद्धतीने आता आपल्याला शोल्डर सेंटरवरती ठेवायचे, बरोबर यायला हवेत सेंटरमध्ये. अशा पद्धतीने शोल्डर जे आहे ते आपल्याला एक कच्ची शिलाई देऊन घ्यायची, व्यवस्थित कमी जास्त जो भाग आहे ते बघून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित अशी दुहेरी शिलाई देऊन घ्यायची आहे. तर साईड फिटिंग करत असताना दोन्ही भाग बरोबर आहेत का नाही हे चेक करणं खूप महत्त्वाचं असतं. तर त्यानंतर बाही जोडत असताना कशा पद्धतीने जोडायची ती सुद्धा माहिती याच्यामध्ये मी शॉर्टकटमध्ये सांगणार आहे. बाहीवरती सुद्धा स्पेशल व्हिडिओ आहेत. बाही जोडत असताना सेंटरमधून जोडून घ्यायची असते. कोणत्याही ब्लाऊजसाठी आपण बाही जोडत असताना सेंटरमधूनच जोडायची असते, जेणेकरून आपली जी बाही आहे ती बरोबर बसते, कुठेही कमी किंवा मग जास्त होत नाही. आता सेंटर उलटे करायचं आहे आणि बरोबर सेंटरमधून दुसरी जी बाजू आहे ती व्यवस्थित जोडून घ्यायची आहे, जेणेकरून आपली बाही आहे ती फिरली जात नाही आणि बरोबर परफेक्ट अशी बाही आपली आर्महोल राऊंडला जॉईंट होते. तर कुठेही बाहीचा जो कपडा आहे खेचायचा नाहीये. या पद्धतीने आता आपल्याला पाहू शकतो ही बाही जी आहे ती जोडून तयार झालेली आहे, कुठेही कमी नाही पडलेला कपडा. यावरती एक डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. दोन्ही बाही मी जोडून घेतलेले आहे त्या पद्धतीने. आता इथे सेंटरमधून आपल्याला जो कपडा आहे व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि जे काही मापं आहेत आपल्या ब्लाऊजची मेन फिटिंग जे असते ते माप आपल्याला मोजून घ्यायचं आहे. ते मी 9.5 वरतीचं मोजून घेतलेलं आहे आणि फिटिंगचं सुद्धा 8 वरती मोजून घेतलेलं आहे. तुमची फिटिंग आणि मेन जे माप आहे चेस्टचं कमी किंवा अधिक येऊ शकतो. त्यानंतर बाहीची सुद्धा आपल्याला मेन माप जे आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी शिलाई आहे ती व्यवस्थित अशी एक शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर बाजूला आपण अर्धा अर्धा किंवा पाव पाव इंचवरती आपण 2 शिलाई द्यायच्या असतात. म्हणजेच इथं आपण लास्ट फिटिंगला जे शिलाई आहे ती 3 किंवा मग 4 मध्ये देऊ शकतो आपल्या आवडीनुसार. कारण हा जर ब्लाऊज आपण नंतर 4 ते 5 वर्षांना जरी पाहिला तरी त्याच्यासाठी आपल्याला उकलण्यासाठी एखादी शिलाई असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी तर दुसरा जो भाग आहे तिथे सुद्धा आपल्याला व्यवस्थित शिलाई करून घ्यायची आहे. पाहू शकता कुठेही बाही कमी जास्त झालेली नाहीये, सेंटरवरती सेंटर आलेलं आहे. ही सुद्धा खूप महत्त्वाची टीप आहे. आता दुसरा सुद्धा भाग जो आहे ते त्याच पद्धतीने आपण मोजमाप करून घेतलेला आहे आणि नंतर त्याच्यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने जर फिटिंग केली आणि ब्लाऊज शिवला तर कुठेही ब्लाऊज बिघडत नाही आणि आपली परफेक्ट अशी कटिंग, फिटिंग आणि सुंदर अशी फिनिशिंग सुद्धा येते. राहिलेला जो भाग आहे ते कट करायचा आहे. मार्जिन शक्यतो आपण 1.5 किंवा 1.75 ठेवायचे आहे. अगदी तुम्ही 10 वर्षांनी जरी हा ब्लाऊज घालण्यासाठी काढला तर आपला ब्लाऊज कुठेही कमी पडत नाही. मार्जिन असल्यामुळे आपण शिलाई देऊ शकतो. यासाठी या व्हिडिओतील तुम्हाला माहिती खूप छान वाटली असावी, महत्त्वपूर्ण वाटली असावी. महत्त्वपूर्ण वाटली तर एक लाईक नक्की करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला सुद्धा असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची उत्साह वाढेल. अशा पद्धतीने आपल्या चॅनलवरती भरपूर सारे व्हिडिओ अवेलेबल आहेत, तिथे जाऊन एकदा नक्की चेक करा. व्हिडिओतील माहिती आवडली तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, नक्की जाऊन तुम्ही पाहत राहा आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला नक्कीच आवडणार आहे याची सुद्धा आशा करते. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका माहिती.